राम नुकताच 12वी उत्तीर्ण झाला होता. आता पुढचे शिक्षण मुंबईला जाऊन घ्यायचे असे त्याने आणि त्याच्या आईवडिलांनी ठरवले होते. राम हा त्याच्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होता, त्यामुळे तो त्यांचा खूप लाडका होता. तसेच तो एकुलता एक असल्यामुळे रामवर त्याच्या आईवडिलांची जबाबदारी देखील होती. राम आणि त्याच्या काकांचा एसटीतून मुंबईचा प्रवास सुरू होतो. राम मुंबईला जाऊन काय करायचे, आपले नवीन कॉलेज कसे असेल, तसेच तिकडची माणसं कशी असतील याचा विचार करत असतो. तो पहिल्यांदाच आईवडिलांपासून लांब राहणार होता, त्यामुळे त्याला आईवडिलांची खूप काळजी वाटत होती. पण त्याला शिकायचं असतं, तसेच त्याच्या आईवडिलांना सुद्धा त्याला खूप शिकवायचं असतं आणि हेच त्याचं स्वप्न होतं. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी रामला आईवडिलांपासून थोडं लांब राहावं लागणार होतं. विचार करता करता रामला झोप लागते. सकाळचे 6 वाजलेले असतात. राम आणि त्याचे काका मुंबईला पोहोचतात. एसटीतून उतरून ते रिक्षाने घरी जातात. रामची काकी मधुरा त्यांची वाट पाहत असते. घरी आल्यावर राम त्याच्या काकीचे आशीर्वाद घेतो आणि फ्रेश होऊन नाश्ता करायला जातो. काय मग राम, आता पुढे काय करायचं ठरवलं आहेस? त्याचा काका म्हणतो. मी नोकरी करायचं ठरवलंय आणि सोबतच शिक्षण पण पूर्ण करणार आहे. अरे हो, पण दोन्ही एकत्र कसं करशील? तुला जमेल का? हो काका, जमेल ना. मी ठरवलंय की दिवसा नोकरी करायची आणि रात्री कॉलेज करायचं, म्हणजे दोन्ही एकदम होऊन जाईल. चांगलं ठरवलंयस बाळा. हो, आणि गावी आईबाबा एकटे आहेत, त्यांना पण वेळोवेळी पैसे पाठवायला हवेत. रामचे काका सुधीर आणि राम गप्पा मारत नाश्ता करतात. नाश्ता करून झाल्यावर राम आराम करायला जातो. रामच्या काका काकींना कोणी मूलबाळ नसतं, त्यामुळे सुधीरच्या येण्याने ते दोघेही खूप खुश असतात. मुंबईत आल्यावर रामचा पहिला दिवस खूप आनंदात जातो. दुसऱ्या दिवशी राम नाईट कॉलेज शोधण्यासाठी जातो. तो आधी खूप वेळा काकांसोबत मुंबईला आला होता, त्यामुळे त्याला मुंबईतील ठिकाणं माहीत होती. तो खूप नाईट कॉलेजमध्ये जातो, पण सगळीकडे ॲडमिशन फुल झालेले असतात. असेच 2 ते 3 दिवस तो कॉलेज शोधत फिरत असतो, सोबतच नोकरीसुद्धा शोधत असतो. एक दिवस रामचे काका त्याला ऑफिसमधून कॉल करतात. अरे, माझ्या ऑफिसमध्ये तुला नोकरी मिळू शकते. तू एक काम कर, उद्या सकाळी येऊन इंटरव्ह्यू दे, मी सरांसोबत बोलतो. ठीक आहे काका. दुसऱ्या दिवशी सकाळी राम त्याच्या काकांच्या ऑफिसमध्ये जातो. तो इंटरव्ह्यू देण्यासाठी सरांच्या केबिनमध्ये जातो. तो इंटरव्ह्यू पास होऊन त्याला तिथे नोकरीसुद्धा मिळते. घरी जाऊन तोही आनंदाची बातमी काकीला सांगतो. काकीसुद्धा खुश होते. मग राम दुपारचं जेवण करतो आणि थोडा वेळ आराम करून पुन्हा नाईट कॉलेज शोधायला जातो.
रात्रीचे 8 वाजलेले असतात. राम नाईट कॉलेज शोधत फिरत असतो. तेवढ्यात एका रस्त्याच्या कडेला त्याला एक नाईट कॉलेज दिसतं. रामला मनोमन वाटत असतं की आज ह्या कॉलेजमध्ये त्याला ॲडमिशन मिळणार. राम त्या नाईट कॉलेजचं गेट उघडतो. दिसायला ते कॉलेज खूप मोठं आणि जुनं वाटत असतं. त्याच्या आजूबाजूला कोणती वस्तीसुद्धा नव्हती. राम त्या कॉलेजच्या आत जातो. सगळीकडे शांतता पसरलेली असते. राम प्राध्यापकांच्या ऑफिसमध्ये जातो. तिथे कोणीच नसतं. तो विचारतो, कोणी आहे का? तेवढ्यात मागून आवाज येतो, मी इथे आहे. राम दचकून मागे बघतो तर मागे कॉलेजचे प्राध्यापक असतात. सर, तुम्ही? मी घाबरलोच. प्राध्यापक म्हणतात, ये बस. राम म्हणतो, सर, मला या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळेल का? तुमची यायची इच्छा असेल तर नक्की मिळेल. राम म्हणतो, म्हणजे? प्राध्यापक म्हणतात, म्हणजे तुम्हाला ॲडमिशन मिळालं. राम म्हणतो, पण ॲडमिशन फॉर्म नाही आणि असं कसं ॲडमिशन झालं? त्यावर प्राध्यापक म्हणतात, त्याची काही आवश्यकता नाही, तुम्ही आमच्यासोबत जास्त दिवस राहणार नाही. काय? प्राध्यापक म्हणतात, म्हणजे तुमचं शिक्षण पूर्ण झालं की तुम्ही जाणार म्हणून म्हटलं. रामच्या नाईट कॉलेजची वेळ संध्याकाळी 6 ते 9:30 असते. राम तिकडून निघतो आणि घरी जातो. आता राम घरी जाऊन फ्रेश होऊन जेवायला बसतो. जेवताना त्याची काकी त्याला विचारते की आज कॉलेज शोधायला गेला होतास ना, मिळालं का कॉलेज? त्यावर राम म्हणतो, हो काकी, मिळालं एकदाचं कॉलेज आणि माझं ॲडमिशनसुद्धा झालं आणि उद्यापासून मला जायचं आहे. राम जेवून झोपायला जातो, पण त्याला झोपच येत नसते. तो उद्यापासून सुरू होणाऱ्या त्याच्या नव्या आयुष्याची स्वप्न रंगवत असतो. थोड्या वेळाने त्याला झोप येते. दुसऱ्या दिवशी सकाळी तो लवकर उठून ऑफिसला जाण्यासाठी तयार होतो. ऑफिसचा पहिला दिवस असल्यामुळे घरातून बाहेर पडताना रामची काकी त्याच्या हातावर दही साखर ठेवते. राम थोड्या वेळातच ऑफिसला पोहोचतो. ऑफिसला पोहोचल्यावर रामचे काका रामला ऑफिसमधल्या सर्वांची ओळख करून देतात. ओळख करून झाल्यावर राम त्याच्या कामाला सुरुवात करतो. तेवढ्यात त्याला आठवतं की आईबाबांना कॉल करून सांगायचं आहे. राम लगेच गावी कॉल करतो आणि आईबाबांना आनंदाची बातमी देतो. त्याचे आईबाबा खूप खुश होतात आणि त्याला भरभरून आशीर्वाद देतात. पहिला दिवस नवीन काम, सर्व काही छान चाललेलं होतं. राम काम करून झाल्यावर दुपारच्या जेवणासाठी ऑफिसच्या कॅन्टीनमध्ये जातो. तिकडे त्याला ऑफिसमधले नवे मित्र भेटतात. ते सर्व जेवण करत करत गप्पा मारत असतात.
दुपारचे जेवण करून झाल्यावर राम पुन्हा त्याच्या कामाला लागतो. हळूहळू संध्याकाळ होते. संध्याकाळचे 5 वाजलेले असतात. राम ऑफिसमधून घरी येतो. फ्रेश होऊन लगेचच कॉलेजला जायची तयारी करतो. तेवढ्यात त्याची काकी चहा घेऊन येते. आता राम कॉलेजला जायला निघतो. संध्याकाळचे 5:45 वाजलेले असतात. राम नाईट कॉलेजच्या गेटजवळ पोहोचतो. सगळीकडे अंधार असतो. राम गेट उघडून आत जातो. तो मनोमन विचार करतो, मला उशीर तर झाला नाही ना? इथे कोणीच दिसत नाही आहे. असा विचार करून तो पटापट त्याच्या वर्गात जातो. तो आत जातो तर तिथे कोणीच नसतं. तेवढ्यात मागून आवाज येतो, आम्ही इथे आहोत. राम दचकतो. मागे वळून बघतो तर मागे प्राध्यापक आणि सर्व विद्यार्थी असतात. राम म्हणतो, सर तुम्ही सगळे इथे अचानक? प्राध्यापक म्हणतात, ही आमची पद्धत आहे नवीन विद्यार्थ्याचं स्वागत करण्याची. राम म्हणतो, हे असं घाबरवून? त्यावर प्राध्यापक मोठमोठ्याने हसायला लागतात. त्यांच्या मागोमाग ते विद्यार्थीसुद्धा हसायला लागतात. जो घाबरतो तोच मरतो इथे. रामला काही समजत नाही. राम म्हणतो, म्हणजे? काही नाही, तुझा पहिला दिवस आहे ना, चला सर्वांनी आत बसा. सर्वजण वर्गात जाऊन बाकावर बसतात. राम एका मुलाच्या बाजूला जाऊन बसतो. राम त्याची बॅग बाजूला ठेवतो आणि त्या मुलासमोर मैत्रीचा हात पुढे करतो. हाय, मी राम. पण तो मुलगा रामकडे बघत सुद्धा नाही. तो फळ्याकडे एकटक बघत बसलेला असतो. शेवटी राम त्याचा हात मागे घेतो. तेवढ्यात एक बाई वर्गात येते आणि ती फळ्यावर काहीतरी लिहायला सुरुवात करते. राम ती आल्यावर उठून उभा राहतो. तो आजूबाजूला बघतो तर बाकीचं कोणीच उभं राहत नाही. ती बाई पाठमोरी उभी राहूनच रामला म्हणते, खाली बस. राम पुन्हा बाकावर बसतो. कितीतरी वेळ ती बाई अशीच पाठमोरी उभी राहून फळ्यावर काहीतरी लिहित असते. राम त्याच्या आजूबाजूला बघतो तर ती सर्व मुलं भूत बनत असतात. त्यांचं शरीर जळालेलं असतं. हळूहळू सर्वांचं रूपच बदलतं. अचानक सर्वजण आपली मान गरागर फिरवायला लागतात. ते दृश्य अतिशय भयानक असतं. ते दृश्य पाहून रामच्या पायाखालची जमीनच सरकते. राम खूप घाबरतो. तो धावत त्या बाईजवळ जातो आणि म्हणतो, मॅडम हे बघा, ह्यांना काय होतंय. ती बाई मागे वळून रामकडे बघते. राम खूप घाबरतो, कारण ती बाईसुद्धा त्यांच्यासारखी झालेली असते. राम धावत प्राध्यापकांच्या ऑफिसमध्ये जातो. प्राध्यापक खुर्चीत बसलेले असतात. राम त्यांना म्हणतो, सर, त्या मॅडम, ती मुलं सर्वजण भूत झाली आहेत सर. सर काहीच बोलत नसतात. राम म्हणतो, सर बोला ना काहीतरी, तुम्ही काही बोलत का नाही आहात? सर मान वर करून त्याच्याकडे बघतात तर सर पण भूत झालेले असतात. राम खूप घाबरतो. तो घामाने चिंब भिजलेला असतो.
राम धावत कॉलेजच्या गेटच्या दिशेने जात असतो. तेवढ्या त्याच्या समोरून ती बाई येत असते. तिला बघून राम बाजूला असलेल्या ग्रंथालयात जाऊन लपतो. राम ग्रंथालयात एका कपाटाच्या मागे लपलेला असतो. तो भीतीने थरथर कापत असतो. राम मनोमन म्हणतो, हे सर्व काय होतंय? मी ह्या नाईट कॉलेजमध्ये अडकलोय. ही भूतं मला जिवंत सोडणार नाहीत. तेवढ्यात ती बाई ग्रंथालयात येते. ती रामला हाक मारते. राम लपत लपत ग्रंथालयाच्या बाहेर पडतो. बाहेर बघतो तर ती सर्व भूतं रामच्या दिशेने येत असतात. राम घाबरून बाजूला असलेल्या एका वर्गात जाऊन लपतो. वर्गात पूर्णपणे काळोख असतो. राम एका बाकाखाली जाऊन लपतो. ती भूतं खिडकी दरवाजे ठोठावत असतात. राम खूप घाबरलेला असतो. अचानक वर्गातल्या लाईट लुकलुक करायला लागतात. तशी ती वर्गाबाहेरची भूतं नाहीशी होतात. तो वर्गात आजूबाजूला बघतो तर एक मुलगी बाकावर बसलेली असते. राम धावत वर्गाबाहेर जातो. ती भूतं त्याच्या समोरच उभी असतात. राम बाजूला असलेल्या वॉशरूममध्ये जातो. राम वॉशरूमचा दरवाजा बंद करून घेतो. राम रडकुंडीला आला होता. त्याला काहीच सुचत नव्हतं. तेवढ्यात रामला आठवतं की तो कॉल करू शकतो. तो खिशात मोबाईल शोधतो, पण त्याच्याकडे मोबाईलच नसतो. त्याला आठवतं की तो त्याचा मोबाईल बॅगेत विसरलाय. तेवढ्यात त्याला रडण्याचा आवाज येतो. तो समोर बघतो तर बेसिनजवळ एक मुलगी खाली मान घालून रडत बसलेली असते. तिला बघून राम थरथर कापू लागतो. राम दरवाजा खोलत असतो. तेवढ्यात ती मुलगी त्याच्या मागे येऊन उभी राहते. राम दरवाजा उघडतो आणि जीव मुठीत धरून धावत सुटतो. ती सर्व भूतं रामचा पाठलाग करत असतात. ती सर्व भूतं म्हणतात, आज तू मरणार. राम धावता धावता जमिनीवर कोसळतो. तो पाहतो तर सर्व भूतं त्याच्या जवळ उभी असतात. राम जमिनीवर सरकत सरकत त्यांच्यापासून लांब जात असतो. राम त्यांना म्हणतो, प्लीज मला सोडा, मी काय वाईट केलंय तुमचं. तेवढ्यात रामच्या गळ्यातलं देवाचं लॉकेट बाहेर येतं. त्या लॉकेटच्या प्रभावामुळे त्या भूतांना त्रास होतो. ती भूतं म्हणतात, वाचलास, असं म्हणून ती भूतं नाहीशी होतात. रात्रीचे 10 वाजलेले असतात. राम कॉलेजच्या गेटच्या बाहेर जातो. गेटजवळ तो एका दगडाला ठेच लागून पडतो. त्यावर पडलेला पाहून एक माणूस त्याला उचलायला येतो. तो माणूस रामला उचलतो आणि विचारतो, तू एवढ्या रात्री इथे काय करतोयस? मी ह्या नाईट कॉलेजमध्ये शिकायला आलो होतो. तो माणूस म्हणतो, काय? पण हे कॉलेज तर गेल्या 3 वर्षांपासून बंद आहे. त्यावर राम जोरात ओरडतो, काय? तो माणूस म्हणतो, हो, इथे आग लागली होती. त्यात कॉलेजमध्ये असणारे सगळे जळून मेले. आता राम खूपच घाबरतो. राम रिक्षा पकडून घरी जातो. रामची काकी रामला म्हणते, आलास राम, चल हातपाय धुवून घे आणि जेवायला बस. राम हो म्हणतो. त्यावर काकी म्हणते, राम तुझी बॅग कुठे आहे?
राम म्हणतो, ते येताना बॅग रिक्षात राहिली आणि मोबाईल पण त्याच्यातच होता. काकी म्हणते, अरे देवा, पहिल्याच दिवशी सर्व हरवून आलास. काका म्हणतात, अगं आता गेलं ते जाऊ दे, ते परत येणार आहे का? तो दमून आलाय, त्याला बसू तरी दे. राम काका काकींना घडलेले काहीच सांगत नाही. राम फ्रेश होतो आणि जेवायला बसतो. जेवताना सुद्धा राम थरथर कापत असतो. रामला थरथर कापताना पाहून रामचे काका रामला म्हणतात, काय रे, एवढा थरथरतोयस का? काका रामला हात लावतात तर त्याचं अंग तापलेलं असतं. रामचे काका लगेच डॉक्टरांना बोलवतात. डॉक्टर रामला तपासून निघून जातात. खूप रात्र झाली होती. राम झोपलेला होता. अचानक झोपेत रामला ती भूतं दिसू लागतात. राम दचकून झोपेतून जागा होतो. तो खूप घामाघूम झालेला असतो. राम उठतो आणि आजूबाजूला बघतो तर सगळीकडे शांतता पसरलेली असते. राम पाणी पितो आणि पुन्हा झोपतो. कितीतरी वेळ तो असाच कूस बदलत झोपण्याचा प्रयत्न करत होता. थोड्या वेळाने त्याला झोप लागते. सकाळचे 8 वाजलेले असतात. रामचे काका काकी रामला उठवायला जातात. रामची काकी रामच्या कपाळावर हात लावून ताप आहे की नाही याचा अंदाज घेते. रामचा ताप थोडा उतरलेला होता. राम उठून फ्रेश होतो आणि नाश्ता करायला बसतो. रामचे काका रामला म्हणतात, आज तू ऑफिसला येऊ नकोस आणि कॉलेजला पण जाऊ नकोस. राम काहीच बोलत नाही. त्यावर काका म्हणतात, काय रे, ऐकतोयस ना? त्यावर राम म्हणतो, हो काका, नाही येणार मी आज ऑफिसला आणि कॉलेजला सुद्धा नाही जाणार. आता राम नाश्ता करून पुन्हा आराम करायला जातो. राम मनात विचार करतो, ते सर्वजण कॉलेजला आग लागून त्या आगीत जळून मेले, मग त्यांचा आत्मा अजूनही त्या नाईट कॉलेजमध्ये का आहे? काय हवंय त्यांना? असा विचार करत करत रामला झोप येते. थोड्या वेळाने रामची काकी रामला दुपारच्या जेवणासाठी उठवते. राम फ्रेश होतो आणि जेवायला बसतो. तेवढ्यात रामची काकी रामला म्हणते, राम, काही झालंय का? डॉक्टर म्हणत होते की तू कोणत्या तरी कारणामुळे घाबरला आहेस आणि त्याच्यामुळेच तुला ताप आलाय. त्यावर राम म्हणतो, नाही काकी, असं काही नाही. काकी म्हणते, बरं जेव आता आणि आराम कर. राम जेवून पुन्हा आराम करायला जातो. रामला कळत नसतं की घडलेल्या प्रकाराबद्दल काका काकींना सांगायचे की नाही. राम विचार करतो की जर काका काकींना सर्व सांगितलं तर ते कदाचित त्याला पुन्हा गावी पाठवून देतील, पण जर नाही सांगितलं तर ते कधीच कोणाला कळणार नाही. राम मनात ठरवतो की हे कोणालाच सांगायचं नाही आणि दुसऱ्या नाईट कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचे असा विचार करून राम खोलीतच TV बघत बसतो. थोड्या वेळाने संध्याकाळ होते.
रामचा ताप आता उतरलेला असतो. राम संध्याकाळचा चहा नाश्ता करतो आणि थोडा वेळ बाहेर फिरायला जातो. राम रस्त्याने चालत असतो. तो चालता चालता एका सुनसान रस्त्यावर पोहोचतो. अचानक त्याला मागून कोणीतरी हाक मारतं. राम तिथेच थांबतो आणि मागे वळून बघतो, पण मागे कोणीच नसतं. रामला वाटतं त्याला भास झाला असेल, म्हणून तो पुन्हा पुढे चालायला लागतो. तेवढ्यात त्याला परत कोणीतरी हाक मारतं. राम खूप घाबरतो. रामला कळतं की हा आवाज त्या प्राध्यापकांचा आहे. रामला खूप घाम फुटतो. राम घराच्या दिशेने धावत सुटतो. राम धावतच घरी पोहोचतो आणि चक्कर येऊन पडतो. रामची काकी रामच्या तोंडावर पाणी मारते. रामला शुद्ध येते. रामची काकी रामला विचारते, काय रे, अशी कशी चक्कर आली तुला? ते तापामुळे थोडा अशक्तपणा आला होता. काकी म्हणते, बरं तू आराम कर, आता कुठे बाहेर पडू नकोस पूर्ण बरा होईपर्यंत. राम मनात विचार करतो की ते प्राध्यापकांचं भूत मला हाक का मारत होतं? ती भूतं तर त्या नाईट कॉलेजमध्ये आहेत, मग ते इथे माझ्या घराजवळ कसे? राम थोड्या वेळाने जेवतो आणि झोपायला जातो. रात्रीचे 2 वाजलेले असतात. रामला पुन्हा ती भूतं हाक मारायला लागतात. राम झोपेतून जागा होतो. तो समोर उठून बघतो तर ते प्राध्यापकांचं भूत त्याच्यासमोर उभं असतं. राम खूप घाबरतो. तो घाबरून काका काकींना आवाज देण्याचा प्रयत्न करतो, पण त्याच्या तोंडातून आवाजच फुटत नसतो. ते प्राध्यापकांचं भूत रामला म्हणतं, तू आज का आला नाहीस? तुला यावं लागेल, नाहीतर आम्ही तुला सोडणार नाही. असं म्हणून ते भूत गायब होतं. राम खूप घाबरलेला असतो. तो तसाच चादर अंगावर घेऊन पडून राहतो. सकाळचे 8 वाजलेले असतात. राम रात्रभर जागाच असतो. सकाळी रामचे काका रामला उठवायला येतात. रामचे काका दार ठोठावतात. दाराचा आवाज ऐकून राम दचकतो. राम दार उघडतो. तो पूर्णपणे घामाने भिजलेला असतो. रामला तसं पाहून रामचे काका त्याला म्हणतात, राम, तू इतका का घामाघूम झाला आहेस? राम बोलायचा प्रयत्न करतो, काका ते. त्यावर काका म्हणतात, तू इथे बस, काय झालंय मला सांग, इतका का घाबरला आहेस तू? राम म्हणतो, काका मी तुम्हाला काहीच सांगितलं नाही, मी तुमच्यापासून एक गोष्ट लपवून ठेवली. कोणती गोष्ट? त्यावर राम सर्व हकीकत त्यांना सांगतो. काका, आता ती भूतं माझ्या मागे लागली आहेत. त्यावर काका म्हणतात, पण हे तू आधी का नाही सांगितलंस? राम म्हणतो, काका मी खूप घाबरलो होतो. काका म्हणतात, बरं आता तू त्या नाईट कॉलेजमध्ये जाऊ नकोस. राम म्हणतो, नाही काका, मला जावं लागेल. काका म्हणतात, पण का, कशासाठी? मी जर नाही गेलो तर ते इथे येतील. काका म्हणतात, बरं मी पण येतो तुझ्याबरोबर.
नाही काका, मी एकटाच जाईन. मला तुम्हाला या संकटात नाही टाकायचे. बरं, सांभाळून कर जे काय करशील ते, आणि काही मदत लागली तर सांग मला. राम मनात ठरवतो, आता काहीही झालं तरी त्या नाईट कॉलेजमध्ये जायचं. राम संध्याकाळ होण्याची वाट बघत असतो. रामला माहीत असतं की जर तो देवाचं लॉकेट घालून गेला तर ती भूतं त्याच्यासमोर येणार नाहीत, म्हणून तो लॉकेट घरीच काढून ठेवतो. संध्याकाळचे 5 वाजलेले असतात. राम नाईट कॉलेजला जाण्याची तयारी करतो. थोड्या वेळात राम कॉलेजला जायला निघतो. संध्याकाळचे 6 वाजलेले असतात. राम नाईट कॉलेजच्या गेटजवळ पोहोचतो. राम घाबरतच आत जातो. सगळीकडे शांतता पसरलेली असते. ती भूतं कुठेच दिसत नसतात, म्हणून राम त्यांना हाक मारतो. कुठे आहात तुम्ही सगळे? माझ्या समोर या, बघा मी आलोय, असं राम म्हणतो. तेवढ्यात रामच्या खांद्यावर कोणीतरी मागून हात ठेवतो. राम मागे वळून बघतो तर मागे सर्व भूतं उभी असतात. राम त्यांना पाहून म्हणतो, काय पाहिजे तुम्हाला? का माझ्या मागे लागला आहात? त्यावर प्राध्यापक म्हणतात, आम्हाला मुक्ती हवी आहे आणि ती फक्त तूच देऊ शकतोस. मी कशी तुम्हाला मुक्ती देणार? तुम्ही तर आगीत जळून मेला आहात ना. प्राध्यापक म्हणतात, हे सत्य नाही आहे. राम म्हणतो, मग खरं काय आहे? प्राध्यापक सर्व हकीकत सांगायला सुरुवात करतात. त्या दिवशी खूप पाऊस पडत होता. रात्रीचे 8 वाजले होते. आम्ही सगळे वर्गात होतो. थोड्या वेळाने पाऊस थांबला आणि अचानक शॉर्ट सर्किट झालं. शॉर्ट सर्किटमुळे कॉलेजला आग लागली. आग लागली आहे हे आम्हाला कळायच्या आधीच अर्ध कॉलेज जळालं होतं. कॉलेजच्या चारही बाजूला आग पसरली होती. बाहेर जाण्याचा मार्गही नव्हता. कॉलेजच्या खाली एक तळघर होतं. त्या तळघराबद्दल फक्त मला आणि ज्यांचं हे कॉलेज आहे त्यांनाच माहीत होतं. मी सर्व मुलांना त्या तळघरात घेऊन गेलो. मला असं वाटलं की तळघरापर्यंत आग पोहोचू शकणार नाही आणि आमचा बचाव होईल. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. पाऊस थांबल्यामुळे त्या आगीने खूप भीषण रूप घेतलं. बघता बघता कॉलेजचं छत जळून आमच्यावर कोसळलं. आम्ही पूर्णपणे जखमी झालो. घाईघाईत आम्ही आमचे मोबाईल बॅगेतच ठेवून आलो होतो, त्यामुळे कोणाला सांगताही येणार नव्हतं. आम्ही खूप ओरडून मदत मागण्याचा प्रयत्न केला, पण कोणीच आमच्या मदतीला आलं नाही. शेवटी आम्ही त्या तळघरात अडकून मेलो. सकाळी जेव्हा पोलीस आले तेव्हा त्यांना आमची बॉडी मिळाली नाही. त्यांना वाटलं की ह्या आगीत जळून आमची राख झाली आणि आमची कहाणी त्या मातीच्या ढिगाऱ्याखालीच अडकून राहिली. राम त्यांची ही भयानक आणि दुःखद कहाणी ऐकून तसाच स्तब्ध झाला. राम थोड्याच वेळात भानावर येतो. राम त्यांना म्हणतो, मी तुमची काय मदत करू शकतो? त्यावर प्राध्यापक म्हणतात, आम्हाला शेवटचं आमच्या कुटुंबाला बघायचं आहे आणि आमची ही कथा त्यांना सांगायची आहे. हे फक्त तूच करू शकतोस, कारण तूच आम्हाला पहिलं बघितलंस.
राम म्हणतो, मी तुम्हाला वचन देतो की मी तुमची शेवटची इच्छा पूर्ण करेन आणि तुम्हाला मुक्ती मिळवून देईन. त्या सर्व भूतांना वचन देऊन राम घरी जातो. घरी गेल्यावर राम घडलेला सर्व प्रकार काका काकींना सांगतो. दुसऱ्या दिवशी सकाळी राम आणि त्याचे काका पोलीस स्टेशनला जातात. राम घडलेला सर्व प्रकार पोलिसांना सांगतो. पोलिसांना आधी त्या गोष्टीवर विश्वास बसत नाही. शेवटी राम त्यांना त्या नाईट कॉलेजच्या तळघरात घेऊन जातो. तिथे त्या सर्व भूतांचे सांगाडे पोलिसांना सापडतात. तेव्हा त्यांचा विश्वास बसतो. थोड्याच वेळात पोलीस सर्वांच्या घरच्यांना कॉल करून बोलावतात. त्या सर्वांच्या घरचे तिथे येतात. प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रूंचा पूर येतो. ती सर्व भूतं रामच्या समोर येतात. डोळे भरून शेवटचं आपल्या कुटुंबाला बघतात आणि रामला धन्यवाद म्हणून ती सर्व भूतं मुक्त होतात. तर मित्रांनो, ही नाईट कॉलेजची गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.